नाव घ्या काय म्हणू लागला, नाव घेतो पण अगोदर कमळालाच मत देतो म्हणा, तरच हिला माहेरला पाठवतो. त्या देव बापाला म्हणू लागले ते, कमळाला मत देतो म्हणा तरच बायकोला बाळंतपणाला पाठवतो. लोक उत्स्फूर्तपणे, लोकांना आता सांगायची गरज राहिलेली नाही. लोकांच्या मनात जे होतं ते या निवडणुकीमध्ये चित्र स्पष्ट होत आहे. ही विधानसभेची निवडणूक आहे. आमचे Ausekar म्हणतायत अजून एक अभंग सांगा, त्यांच्यासाठी अभंग सांगतो अजून एक. विधानसभा निवडणूक आली आता, सावध व्हावे मतदार जनता. अर्चना देवी बैसवा सिंहासनी, मतदारास करील हो समाधानी. वाटती दारू पैसे मटणाचे धोंडे, वाटती दारू पैसे मटणाचे धोंडे. आता निवडणूक जसं जसं मतदानाचा दिवस जवळ येईल तेव्हा ही प्रक्रिया त्यांची सुरू होणार आहे. वाटती दारू पैसे मटणाचे धोंडे, मग बंद होती प्रगतीचे कवाडे. अर्चना देवी बैसवा सिंहासनी, मतदारास करील हो समाधानी. हात जोडून व्यंकट सांगे, हात जोडून व्यंकट सांगे, मतदारांनी व्हावे आता जागे. अर्चना देवी बैसवा सिंहासनी, मतदारास करील हो समाधानी. बंधूंनो, तुम्ही अर्चना ताईकडे नुसतं बघितलं तरी आपल्याला लक्षात येतं, या घरातली संस्कृती संस्काराची आहे. त्यामुळे काय विनम्रता आहे, प्रत्येकाला हात जोडून बोलणं, आमदार कसा असावा त्याचं अत्यंत चांगलं उदाहरण हे अर्चनाताई असतील. आपल्या आमदाराला भेटायला जायला किती कडे हे सगळं कोंडवाळ सोडून तोडून तिथपर्यंत जाणं शक्य नाही. आणि देशमुखाच्या गडीवर जाऊन हुजरेगिरी ज्यांना करायचीच सवय लागली आहे त्यांचा भाग वेगळा. परंतु ही निवडणूक स्वाभिमानाची निवडणूक आहे. स्वाभिमान टिकवण्यासाठी, तुमच्या माझ्यातला स्वत्व जाग करण्यासाठी ही निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. एखादा माणूस किती दुईतोंडी, आपण ते भांडूळ म्हणतो बघा, दुईतोंडी भांडूळ, आमदार अमित देशमुखांनी विधानसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कवर मोठ्या पुतळ्याची आवश्यकता आहे का, काय गरज आहे, शासनाने या संदर्भातला विचार करावा, अशा पद्धतीचं भाषण केलं, म्हणजे पुतळ्याला विरोध केला. तेच अमित देशमुख परवा प्रचाराच्या सभेमध्ये सांगायला लागले की या आंबेडकर पार्कवर 75 फूट उंचीचा पुतळा आमचं सरकार आल्यावर आम्ही बसवू. म्हणजे किती दुईतोंडी बोलतो. एक जुना पिक्चर आहे बघा औसेकर, एकटा जीव सदाशिव म्हणून, त्याच्यामध्ये एक गाणं होतं, लबाड लांडगं ढोंग करतंय आणि निवडून येण्यासाठी वाटेल ती सोंग करतंय. ही परिस्थिती अत्यंत दुहेरी भूमिका बोलणारे लोक, त्यांच्यापासून आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि सावध राहिलं पाहिजे. बंधूंनो, ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. याला कोणी जातीय रंग देईल, कोणी वेगवेगळे अफवा पसरवेल. जसं लोकसभेमध्ये त्यांनी अफवा पसरवली की भाजपचं सरकार जर आलं तर संविधान बदलणार. संविधान कुणीही बदलू शकत नाही. ही अफवा पसरवली. आता सुद्धा तशाच वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जात आहेत. नवे मस्जिदीमधून फतवे निघतायत की हे सरकार आलं तर आपलं काही खरं नाही म्हणून. बंधूंनो, ही निवडणूकच खऱ्या अर्थानं देव, देश आणि धर्माचं रक्षण करणारी निवडणूक आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं स्वाभिमानी माणसाचा स्वाभिमान जागृत ठेवायचा असेल तर या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी लोकांचंच सरकार आलं पाहिजे. इथं बसलेल्या सगळ्या मायमावल्या आहेत, यांना 1500 रुपये मिळू लागले पण त्यांच्या पोटात कळा निघू लागल्या. एका बाजूला सांगते ही योजना खोटी आहे. योजना खोटी आहे का? तुमच्या खात्यात पैसे आले नाही तुमच्या, म्हणजे लोकांच्या खात्यामध्ये शिंदे सरकार, फडणवीस सरकार, अजित पवार सरकारने घेतलेला या माय मावल्यासाठी, भगिनीसाठी घेतलेला हा निर्णय हा एवढा क्रांतिकारक निर्णय आहे. उद्याच सरकार आल्यावर या 1500 ते 2100 रुपये होणार आहेत. आपण सगळेजण लक्षात घ्या. काँग्रेसवाल्यांनी जिथं जिथं काही घोषणा केल्या त्या सगळ्या थोतांड आहेत. अनेक ठिकाणी निवडणुकीपूर्वी घोषणा केल्या पण निवडणूक झाल्यावर पुढे काहीच नाही. नुसतंच खटाखट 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 योजना सांगायला खटाखट, प्रत्यक्षात लोकांना लाभ मिळत नाही. मगाशी तर या मलवाड्यांच्या मेडिकल दुकानात बसलो होतो. ते मलवाडे म्हणाले, साहेब शिंदे, पवार आणि फडणवीसाचं सरकार येण्यापूर्वी शेतातला डीपी जळाला तर पैसे दिल्यावर महिना महिना डीपी बसत नव्हता. मला सांगा, या सरकारनं निर्णय केला, कुठल्याही शेतातला आता डीपी जळाला, लाईट बंद आहे असा प्रकार आता नाही आहे शिंदे सरकार आल्यापासून. आणि एवढंच नाही तर शेतकऱ्याच्या शेतामध्ये मोफत लाईट देण्याचा क्रांतिकारक निर्णय घेतला. या सरकारने असे अनेक क्रांतिकारक निर्णय घेतले आणि म्हणून सामान्याच्या हिताची जोपासना करणारं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. तेच सरकार पुन्हा महाराष्ट्राच्या या गादीवर आलं पाहिजे आणि तुमच्या माझ्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवण्यासाठी आपण सर्वांनी कमळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून आपण सर्वांनी अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना बहुमताने विजयी करावं हे आव्हान करण्यासाठी मी इथं उभा आहे. बंधूंनो, शेवटी जाता जाता एकच सांगतो, 1000 रुपये, 500 रुपये, तुमची किंमत किती? 500 रुपये, 1000 रुपये. दुपारी एक जणाच्या घरी गेलो होतो, ते बाहेर बांधलेलं कुत्रं होतं. मी म्हणलं, ते कुत्र्याला आवरा. नाही म्हणले, ते लई लाडकं आहे. म्हणजे तेवढंच आहे. 15,000 रुपये त्या कुत्र्याची किंमत. म्हणजे कुत्र्याची किंमत सुद्धा 15,000 रुपये आहे आणि तुम्ही स्वतःला जर 500 रुपयाला कोणी विकणार असेल तर त्याच्या एवढं दुर्दैव काही नाही. मी पैसे घ्यायला नका म्हणणार नाही, लक्ष्मीला कशाला नका घ्या, ते आले तर घ्यायचं, परंतु खऱ्या अर्थानं या लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या घरातल्या लक्ष्मीचं स्वाभिमान जिवंत ठेवायचं असेल तर या मतदारसंघात उभी असलेली लक्ष्मी अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं एवढं आव्हान करून मी माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.